नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अर्चना चौधरी जळगाव विटनेरून. हे पा, मी शेणावर S कल्चरपासून बनवलेल्या निविष्ठा जसं केळी शेवगा टॉनिक, खडेमीठ, नंतर पळसाच्या फुलांचं अर्क करून तो टाकलेला. आणि हे पा, वीस दिवसामध्ये साधारण पंधरा ते वीस दिवसामध्ये माझं खत तयार होऊन गेलं होतं. आणि मग मी ते थोडंसं वाळू गाळायच्या चाळणीतून काढलं, म्हणजे टाकायला सोपं पडायला. हे पा कसं चहाच्या पावडरसारखं झालं आहे. त्याचप्रमाणे मी हा गोमूत्र काढा बनवला आहे. नंतर हे बेलफळाचं टॉनिक आहे, हे केळी शेवगा टॉनिक आहे. पहा एकदम हा माझा पालापाचोळा अर्क आहे. सगळं मी S कल्चरमध्येच तयार केलं आहे. पहा, सगळ्या प्रकारचं मी घर घरून भाजीपाला पण उरलेले भाजीचे तुकडेसुद्धा वेस्टेज याच्यात आणून टाकायची. हे माझं पळसाच्या फुलांपासून बनवलेलं टॉनिक आहे. हे माझं केळी शेवगा टॉनिक आहे. हे मी S कल्चरमध्ये तयार केलेलं शेणखतावर टाकलं होतं आणि त्याच्यावर पर त्याच्यामध्ये परत दोनशे लिटर पाणी टाकून मग त्याच्यामध्ये दोन किलो गूळ टाकून हे परत तयार केलं. आणि आता हे माझं कडू लिंबोण, हिरव्या लिंबोण्यांपासून बनवलेलं लिंबोणी अर्क. हे पहा, सगळं माझं S कल्चरमध्ये आहे. आणि हे मी परत शेणखत तयार करायला परत S कल्चर शिंपडून खत तयार करण्यासाठी ठेवलं आहे. हे पहा, हे पण माझं तयार व्हायलाच आलं आहे, म्हणजे कपाशीला टाकण्यासाठी. सुनील भाऊंचा धन्यवाद की त्यांनी हे S कल्चर आणि बाकीचे कल्चर मला दिले. धन्यवाद.